नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो निमसोडच्या मैदानामध्ये आणि सुंदर असं मैदान संपन्न झालं आणि अ, एक अ, बरीच प्रेक्षकांची इच्छा होती बकासूरचं कमबॅक लवकरच व्हावं आणि आज सर्व प्रेक्षकांच्या आशीर्वादामुळे आज पुन्हा एकदा एक अ, जबरदस्त कमबॅक झाला आहे आणि आज फायनलचा गुलालाचा मानकरी ठरला आहे पुन्हा एकदा बकासूर. अ, अमोल भाऊ आहेत, अभिनंदन.
माझं नमस्कार, बोला.
बरीचशी इच्छा होती ब- प्रेक्षकांची पुन्हा एकदा गुलाला दिसावं, आज त्यांनी इच्छा प्र पूर्ण केली.
हो, काय आता थोडंसं असतं उन्नीस
हा. बर.
आपण आणि घरामध्ये पण आपल्या एक दुःखद घटना आली, त्यामुळे बैल थांबवला होता आपण पळवायचा.
बरोबर. हा.
झाला आता क्लिअर. ते क्लिअर झाल्याच्या नंतर बैल मैदानात काढला, गुलालात राहिला बैल.
बर. अ, न- आता मला वाटते पाच ते सहा मैदान झाली, अ, पराभव होत होता. काय नेमकं काय अ, काय अ, श- कारण वगैरे आपण शोधतो कशामुळे होतं नेमकं काय शो- काय जाणवलं तुम्हाला?
नाही नाही, असं काही कारण नव्हतं, पण काय आता हारजीत होत असते, त्याच्यामुळं अं, ते दोन तीन मैदानामध्ये झाला प्रॉब्लेम थोडा.
हा. हा. बर.
आता इथून पुढं असं बैल लागतो.
जेव्हा जेव्हा या फाटीवरती येतात निमसोडच्या, हेच ठिकाण असतं, पाठीमागे तेच झाड असते. काय विषय नेमका?
हो
लकी मैदान आहे आणि लकी जागा आहे ही.
हो, काय आता इथं मी पहिल्यापासूनच बैल इथं बांधाय असतो, त्यामुळं आपण मी प्रत्येक मैदानाची खासियत आपल्या जिथं बैल बांधतो आपण त्याच त्याच जागेवरून बैल जाऊन बांधतो.
हा. विशेष म्हणजे अ, तीन फेरे पळून आलाय तरी अजून अ, अ, तीच रग आणि त्याच जोशामध्ये आज.
त्याचं पहिल्यापासूनच तसंच आहे.
हा.
पण ते काही कारणास्तव बैल थांबवला होता आपण घरामध्ये हे झाल्यामुळं, बाकी काय नाही.
बर.
कमबॅक कमबॅक आमच्यासाठी रोजच असतो.
अ, काल अ, एक फेरा पाहायला मिळाला आपल्याला, मला वाटते अ, कुठल्या बैलासोबत पाहिलं कसं? अ,
ते मोहिल शेटने आणि मामांनी नियोजन केलं होतं.
हा.
मी काम काम होतं त्यामुळं मी गेलो नव्हतो, त्याच्यामुळे पण फौजी म्हणून एक बैल होता त्यासोबत करायला लागला.
बर. हम्म. अ, अमोल भाऊ, अ, आता मोठं मैदान आहे ते येत आहे श्रीनाथ केसरी नऊ तारखेला, फॉर्च्युनरचं मैदान आहे आणि अ, त्या मैदानापूर्वी आता नऊ तारखेला मैदान आहे, आज पाच तारीख आहे. एक अ, आजचा गुलाल महत्वाचा किती प्रमाणात होता म्हणावं लागेल?
कसं काय आता हे हे असं झाल्यापासून तर म्हणजे दुःखद घटना झाल्यापासून गुलाल तर आपल्याला नव्हता, आजचा गुलाल झाला ते त्यामध्ये आम्ही भरपूर खुश आहे.
बर.
येणाऱ्या काळामध्ये तो त्याचं वर्चस्व दाखवून देतील.
बर.
त्यामध्ये
अ, काय घटना घडलेली नेमकी? अ, कारण अ,
मामांचे सख्खे चुलते ते एक्सपायर झाले, त्याच्यामुळे बैल थांबवला होता तेरा दिवस.
अच्छा. बर. बर. अ, दादा, अ, आज अ, भरपूर प्रेक्षकांची इच्छा होती आणि जेव्हा जेव्हा अ, बरेच प्रेक्षकांची इच्छा असते त्यावेळेस तो नाराज कधीच करत नाही. आजपर्यंतचा इतिहास आहे जेव्हापर्यंत पळतो.
हा, ते तर आहे. तो प- पळतो तो प्रेक्षकांसाठीच पळतो, त्याच्यामुळे त्यांनी आज पण दाखवून दिलं प्रेक्षकांना.
हा.
भरपूर फॅन लोक नाराज होते, पण त्याने आज दाखवून दिलं.
हम्म. बर.
आणि गुलाल
सकाळपर्यंत संभ्रम होता कुठं पळणार, गुळूंच्याला चिठ्ठी निघालेली, मला वाटतंय सावकार ग्रुप मुळशी अ, तिकडं पळणार असं वाटलेलं, इथं कसं निमसोडला पळावंसं कसं नियोजन झालं, कसं काय?
आपला ग्रुप मोठा आहे, आपल्या ग्रुपमध्ये पण बैल भरपूर आहेत.
हां.
तर आता आपल्या सगळ्या गाड्या तिकडे पळायला होत्या.
बर.
साम्राज्य साम्राज्य बबन, अजून नाही कबीर्या, ती लाल्या वगैरे ती गुळूंच्याला पळायला होती.
हां. बर. हां. बर बर.
आपलं पण तिकडेच नियोजन झालं, पण काही पायऱ्या पायऱ्या अभावी ह्या मैदानावर नियोजन केलं, मग ह्या मैदानावर पळायला आलो आम्ही.
बर. आज सोबत पाहिला वजीर, वजीर बद्दल काय सांगशील?
रायगाव चांगला पळतो बैल. त्या दिवशी पण त्यांनी पब्लिकने कडने सेमी काढला होता.
हां.
त्यांचा आणि मामांचा फोन झाला, ते बोलले बैल द्या म्हणा एक मैदान.
बर.
मामांनी बैल बघितला होता, त्यामुळे झालं नियोजन. गाडी चांगली पळेल, भरपूर साथ दिली त्यांनी.
बर.
काय पल्ला जरा थोडासा कमी होता. आता कसं आहे, प्रत्येक स्टेडियमचा काय अंदाज लावता येत नाही, पल्ला थोडा कमी होता, अजून काहीतरी झालं असतं.
हम्म. हम्म. चेहऱ्यावरती एक समाधान दिसतंय एक वेगळं.
शंभर टक्के.
अ, असं रखरख जाणवत होती का मनामध्ये की बाबा अ, माहित तर होतं की आतापर्यंत जेवढं आतापर्यंत मैदान झाले ते तिथं माहित होतं की कमबॅक करतोच हा, पण जरा थोडी रखरख होती का मनामध्ये?
हो होती ना. आता काय आम्हाला सवय नव्हती ना असं गुलालात न राहायची.
हा. बर.
दहा बारा मैदान गुलालात न न राहिल्यामुळं भरपूर लोकांनी चर्चा केली, वाईट बोलले, काही चांगले बोलले, पण आम्हाला काय बोलायची बोलायची वेळ येत नाही, कारण का जो का बोलतो करून दाखवतो तो आपला बैलच करतो, त्यामुळं आम्ही बोलण्यामध्ये काय अर्थच नाही.
हा. हा. बर. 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 अ, अ, एक फायनलचा थरार ए- वेगळा होता, म्हणजे सर्व नामांकित बैल होते.
हो,
अ, कशा पद्धतीने थरार होता फायनल?
चांगले फायनलला चांगली लढत होती.
हां.
शिरसवडीचे रायफल, साई
हम्म.
वॉन्टेड होता, बकासूर होता, त्याबरोबर वजीर होता, तिकडे जोळवाडीचा राजा होता, भरपूर बैल होते, सगळेच बैल टॉपमध्ये होते.
हम्म. बर.
त्यामध्ये पण चांगली लढत झाली, चांगली फायनल झाली.
हम्म. वॉन्टेडच्या मालकांची मुलाखत घेतली मगाशी, वॉन्टेडला समोरच बांधले.
हो हो.
सेम शिरसवडीच्या रायफल सारखं वासरू दिसते, दुसरं वासरू आहे. अ, ते म्हणाले की आज बकासूरचा आशीर्वाद मिळाला, समोर बांधलाय आज त्याला.
हा, आता काही त्यांना अनुभव आला असेल, कसं आहे आपण आपण बोलण्यापेक्षा स्वतः ते मालक बोलले म्हणून त्यांना अनुभव आला असेल, पण चांगले त्याचा आशीर्वाद सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये.
बर.
जो मी आज आज पण इन्स्टा स्टोरी टाकलेली, जो त्याला वेळ देतो तो म्हणजे त्यासाठी जो टाईम देतो त्याला कधीच तो हे करत नाही, नाराज करत नाही.
हां. हम्म. बरोबर. आज अ, प्रणव ड्रायव्हर होते गाडीवरती, त्याच्याविषयी काय सांगाल? एक अ, चोवीस वर्षाचं पोरगा आहे पण अ, जबरदस्त गाडी आणतात.
चांगला ड्रायव्हर आहे तो, म्हणजे अनुभव मोठा आहे त्याला, चांगला गाडी आणतो.
हां. हां.
मामांनी सकाळी फोन केला की अमर ड्रायव्हर येणार आहे, मोहिलला मला फोन झाला, मी बोललो ठीक आहे चालतंय, अमर ड्रायव्हर येणार असेल, पण काही कारणास्तव अमर ड्रायव्हर त्या मैदानावर गेला.
बर.
नंतर ना मग प्रणव ड्रायव्हरला फोन करून बोलून घेतला आपण.
बर.
प्रणव ड्रायव्हर जसं मामा बोलले प्रणव ड्रायव्हर येणार आहे, मग मी बोललो हाय चांगला ड्रायव्हर आहे, माहिती ना का, मग सगळेच बोलले, आमच्या टीमच बोलली चांगला ड्रायव्हर आहे.
हं.
झालं सेमीला जरा आम्हाला अशी जरा कासकूस वाटत होती, कारण का पहिल्यांदाच तो गाडी आणत होता, पण त्याने अंतरामध्ये सेमी काढला, चांगला गाडी आणतो तो.
बर. बर.
काय फॉर्च्युनरचं नियोजन काय? श्रीनाथ केसरी बाकी?
फॉर्च्युनरचं नियोजन फॉर्च्युनरचं नियोजन तर अजून काही झालंच नाही.
हां
शंभर टक्केमध्ये सांगतो मी तुम्हाला, अजून एक टक्का पण नियोजन झालेलं नाही.
बर, अजून काही पायऱ्याचं वगैरे काय झालं नाही? हां
नाही झालेला पायरा, दुशाचा पण नाही झालेला, आदतचा पण नाही झालेला. त्यामुळं असं कुणी पण कुठल्या पण फेक आणि अफवांना काय असं गैरसमज करून घेऊ नका. अजून कुठलाच पायरा झालेला नाही.
बर. अ, काही अ, मी ए आयचे व्हिडिओज बघितले इंस्टाग्रामला, म्हणजे उगाच काहीतरी पसरवलं जाते, काहीही केले जाते, म्हणजे ते अ, बरोबर कुठेतरी वाटलं नाही, त्याविषयी काय सांगशील?
हो, आपल्या बैलाची प्रसिद्धी आहे म्हणल्यावर असे येडेचाळे करणं बंद केलं पाहिजे त्यांनी.
हां
कारण का कसं आहे, बैलाला आम्ही तर देव मानतो, महाराष्ट्रामध्ये भरपूर जण मानतात, पण बैलाची आपल्या प्रसिद्धी पण चांगली आहे.
हां
मग असं कुठंतरी काहीतरी बैलाचं नाव खराब केल्याने काही होत नसते.
हां
आणि नाव खराब करणाऱ्यांना पण एकच सांगतो की असं काय करू नका, त्याचा परिणाम खूप वाईट होईल.
हां
की आम्ही काही न करता करायचं तो त्याचा तो करू शकतो.
बर. ते अ, आजकालच्या पिढीला माहिती ते ए आयचा व्हिडिओ आहे, पण जर समजा एखाद्या अ, म्हाताऱ्या माणसानं वगैरे पाहिलं तर तो काय म्हणणार की बाबा खराच आहे व्हिडिओ, कारण त्यांना काय माहित नाही एवढं म्हणजे काय.
खरं आहे. हो, शंभर.
बरं काय मग आता त- तीन मला वाटतं चार दिवस राहिलेत, कशी तयारी वगैरे करून घेणार आहे काय? आजचं आजचं तर मैदान झालेच ते.
तयारी आपल्या आपल्या अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, आपल्याला काहीच तयारी लागत नाही.
नाही.
आपण आज पळलो तरी उद्या पण पळू शकतो.
हां
एका दिवसात बैल सहा पण फेरे पळू शकतो, एवढी बैलामध्ये जमक आहे.
बर.
त्याच्यामुळे तयारीची काही गरज नाही आहे त्याला.
बरेच जण म्हणत होते की अ, हां
तो आज घरी गेला आणि उद्या दोन जरी मैदानासाठी सज्ज गेला तरी तो सज्जच आहे.
बरोबर.
तीच गती आणि तीच तोच जरा राहणार त्याचा मैदानावर.
अ, बरेच जण म्हणत होते की अ, आता जेव जेवढ्या ज्या ज्या वेळेस दाट पळवलंय त्यावेळेस चांगलं स्पीड लागतंय आणि अ, म्हणजे अ, कायम सतत गुलालात राहतोय. अ, जरा थोडंसं मला वाटतं तीस तारखेला यापूर्वी मैदान झालेलं, त्यानंतर एक स- पाच ते सहा दिवसाचा गॅप झाला.
हो, आता काय आहे का, काही जण ट्रोल करत असतात मामांना, मोहिलला वायदीसाठी पळवतात की कायसाठी पळवतात, पैशासाठी पळवतात, असं नाही आहे.
हां
त्याच्या अंगामध्ये म्हणजे कसं असतं, आता तो देवच आहे पण त्यामध्ये काय नाही, पण त्याच्या अंगामध्ये जे पळण्याचे स्ट्रक आहेत ते ते आम्हाला जपलेच पाहिजेत ना.
हम्म. बरं.
आता आत्ता पण आपल्याला अनुभव आहे, आत्ता समोरचंच कारण आहे, बैल तेरा दिवस आरामावर असल्यामुळं बैलाला एवढा पण म्हणजे असं बैल पळत होता, काही काही वेळेस बैलांनी पण नाराज दाखवला आम्हाला, पण असं नाही की पण बैल पळतोच आपला. पण तेरा दिवसामध्ये आम्हाला एवढा मोठा अनुभव आला की बैल गॅपवर असल्या बैल साथ देत नाही.
हम्म, बरोबर. म्हणजे सतत अ, दाट पळ दाट पाहिजे पळवणं वगैरे.
बैलाला जेवढं रुटीनमध्ये असेल तेवढा बैल त्याचा तो काम करतो.
बरं. काय अ, प्रेक्षकांच्या काय प्रतिक्रिया आहेत आज?
काही नाही, प्रेक्षक भरपूर खुश आहे, सगळे आले, यांना सगळ्यांची एकच अपेक्षा लागली की बैलावर फोटो काढायचा.
हां
बैल आत्ताच पडून आले, त्यामुळे म्हणलं पाच दहा मिनिटं थांबा, सगळ्यांना फोटो काढून देतो.
बर. यश पण आहे. यश, काय आनंद आहे आज?
आजचा आनंद चांगलाच आहे तसा म्हणावा असं.
हां इच्छा किती होती आज बोलायची?
इच्छा भरपूर होते आमची इच्छा,
हातात धरा, हातात धरा,
हां
कारण काय माहिती आहे का?
हातात धरा, मुलाखत चालली.
मला कशी दाखवा. बैल आहे, बैल आहे तिकडे.
करतो मी तुला.
काय बकासूरला गिफ्ट दिलंय काय मूर्ती?
जड आहे, या इकडे.
गिफ्ट असं नाही, हे म्हसवड सिद्धनाथाच आहे.
अच्छा.
हा, त्या भक्तांनी आपल्याकडे बनवायला दिलेलं.
हे हात लाव थोडासा तिकडून.
बर बर.
यात्रेनिमित्त हा पण म्हसवड सिद्धच आहे.
अच्छा.
हा,
खूप अ, प्रतिमा अशी मूर्ती बनवली मित्रांनो, पाहू शकता आपण. अ, अ, कुठल्या बैलाची प्रतिकृती
असं काही नाही, पहिल्यांदा बकासूरचा मी हे दिलेला.
वाटतंय असं बकासूरच, कारण फक्त शिंग जरा थोडीशी.
त्या हा शिंगामध्ये त्यांनी स्वतः बदल करायला सांगितला.
अच्छा.
हे तिकडून हात लाव थोडासा मूर्तीला. आणि जड असं.
नाव काय आपलं?
माझं नाव चंद्रकांत पांडुरंग सुतार,
बर. आणि प्रॉपर गाव कुठलं?
म्हासुर्णे.
म्हासुर्णे. अशा प्रकारची मूर्ती करतात.
मूर्ती आणि रथाचे काम असते ते.
अरे वा. अ, अमोल भाऊ, अ, आता अ, नऊ तारखेचं अ, कशा पद्धतीने म्हणजे अ, पायरा तर झालेला नाही अजून, पण अ, काय अपेक्षा राहतील?
अपेक्षा तर काहीच नाही, आपल्या अपेक्षा सगळ्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राला पण माहिती आहे, अपेक्षा सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत. आम्हाला अपेक्षा नाहीये.
हां.
फक्त काय, जर का ओपनचं मैदान असतं तर अपेक्षा तुम्हाला शंभर टक्के सांगतो, आम्ही करायचं ते केलं असतं, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे.
बर. हं.
पण आता असा विषय, आदत आणि दुसरा सगळ्यांना माहिती आहे, बैलाला ओपनमध्ये पण कधी कधी बैल पुरत नाहीत, त्यामुळे आदत दुसऱ्यामध्ये आम्ही कॉन्फिडन्स ठेवलाच नाही जास्त. कारण का आम्हाला असं आदत दुसरा असं वासरू नाही आहे की आम्हाला साथ देईल.
हं.
त्याच्यामुळं काय होईल ते पण गुलालाच पात्र राहिलं तरी आम्ही खुश राहीन त्याच्यावर, त्याच्यावर कधीच नाराज नसतो आणि आम्ही.
बर, चालेल. शुभेच्छा राहतील तुम्हाला आणि नक्कीच अ, आज अ, प्रेक्षकांची इच्छा पूर्ण केली शंभर टक्के असते.
धन्यवाद.
धन्यवाद.